नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण ढवळे, दिव्यांग हक्क सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष. मित्रांनो, आज मी जुनी M I D C Jalna येथे एका दिव्यांग बांधवांच्या घरी आलेलो आहे. या दिव्यांग बांधवांचे नाव लक्ष्मण शिंदे आहे. मित्रांनो, हे दिव्यांग बांधव जन्मतः मतिमंद आहेत आणि यांनी आजपर्यंत महाराष्ट्र राज्य शासनाच्या कुठल्याच योजनेचा लाभ घेतलेला नाही. मित्रांनो, असे दिव्यांग बांधव कुठल्याही प्रकारची योजनाचा लाभ न घेता महाराष्ट्र.